मंडळी नमस्कार. उत्तर पुणे जिल्ह्यात यात्रा जत्रांचा हंगाम सुरू झाला आहे आणि यात्रेनिमित्त बैलगाडा शर्यती भरवल्या जातात. याच बैलगाडा शर्यतीच्या घाटातले ऐंशी वर्षीय चांगदेव शेंडगे बाबांचे स्टंट सोशल माध्यमात चांगलेच व्हायरल होत आहेत. अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीगोंदा तालुक्यातील कोल्हेवाडी हे चांगदेव नानांचे गाव. लहानपणापासूनच नानांना बैलांचे प्रचंड वेड. त्यांचा स्वतःचा बैलगाडा सुद्धा आहे. बैलगाडा घाटामध्ये त्यांचे स्टंट बैलगाडा प्रेमींसाठी कुतूहलाचा विषय ठरत आहे. प्रत्येक घाटात आपला बैलगाडा उधळल्यावर बाबा प्रचंड आनंदी होतात आणि मग आपला हा आनंद ते अनोख्या पद्धतीने व्यक्त करतात. दोन दिवसापूर्वी वाघोली येथे पार पडलेल्या बैलगाडा शर्यतीत चांगदेव नानांनी आपला बैलगाडा एक नंबर बारीत बसल्यावर आनंदी होत थेट घाटामध्ये जोर बैठक आणि उलटी उडी मारत दंड थोपटले. पाहणार आहोत चांगदेव बाबांचे बैलगाडा घाटातले हे अनोखे स्टंट.